नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत खास चिंतामुक्त जीवन जगण्यासाठी टिप्स.
एक.
तुम्ही काम करत असलेल्या ठिकाणी वातावरण प्रसन्न ठेवा. तुम्हाला आनंद मिळणाऱ्या वस्तू आणि मनाला सुख देणाऱ्या गोष्टी किंवा चित्रांनी तुमचं टेबल सजवा. तुमची बसण्याची जागा खिडकी शेजारी असेल तर आजूबाजूचा निसर्ग बघून मन प्रसन्न राहील. दोन. जेव्हा दडपण आल्यासारखं वाटतं त्यावेळी एक दीर्घ श्वास घ्या, शांत ठिकाणी जा आणि स्वतःला वेळ द्या. सकारात्मक विचार करा. तीन. तुम्हाला ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे अशा गोष्टींची डायरी ठेवा. कार्यासाठी आपल्या स्मृतीवरती अवलंबून राहू नका. असं केल्यास तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीचं दडपण किंवा काळजी राहणार नाही. चार. योग किंवा ध्यानधारणा करा. चिंतामुक्त राहण्याचं आणि विश्रांती मिळवण्याचं हे उत्तम तंत्र आहे. पाच. स्वतःच्या मताबद्दल ठाम व्हा. जर एखादी गोष्ट किंवा काम तुम्हाला जमणार नसेल तर त्याच्या दडपणाखाली जगण्याऐवजी ते काम घेऊ नका. भविष्यात त्यासाठी प्रयत्न अवश्य करा. सहा. चिंता करण्याच्या सवयी तुमच्या शरीरावरही परिणाम होऊ शकतो. खारट किंवा अतिगोड अन्न खाण्याकडे तुमचा कल वाढतो. चिंतेमुळे पोटातील चरबी, मेद वाढून स्थूलता येते असं संशोधनातून समोर आलंय. सात. नियमित आणि ठरलेल्या वेळी जेवा. दोन जेवणादरम्यान योग्य असे वेळेचे अंतर ठेवा. आठ. तुमच्या शरीराला योग्य असा आणि कसक आहार घ्या. नऊ. ऑफिसच्या मधल्या वेळेत खाण्यासाठी खाऊ सोबत ठेवा. दहा. डोकं शांत आणि मन स्थिर ठेवून काम करा. काम करताना आवड असल्यास गाणी ऐका. अकरा. तसंच एकाच जागी बसून राहण्याऐवजी शतपावली घाला. बारा. सात तासाची शांत झोप तुमचा तणाव दूर करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. सात तासापेक्षा कमी झोप असलेल्या लोकांना विविध शारीरिक आणि मानसिक आजारांचा सामना करावा लागतो. पुरेशी झोप तुम्हाला सुदृढ शरीरासह प्रसन्नता देते. तेरा. शरीराला त्रास होईल असे खाद्यपदार्थ खाऊन तुम्हाला शारीरिक आजार होतात आणि त्यातून चिंता वाढते. त्यामुळे खाण्यावर ताबा ठेवा. वजन वाढल्यामुळे तुमची चिंता अधिक वाढते. म्हणून अगदी खाणंही बंद करू नका. उदाहरणार्थ पूर्ण चॉकलेट खाण्याऐवजी त्यातील थोडासा भाग खा. त्यामुळे तुम्हाला समाधान मिळण्याबरोबरच तुमचं शरीरही रोग आणि चिंतामुक्त राहील. चौदा. चहा किंवा कॉफीसारखे निद्रानाश करणाऱ्या पदार्थांचे अतिसेवन करू नका. अशा गोष्टींचे अतिसेवन केल्यास तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. तसंच वेळोवेळी आपल्या शरीरातील जीवनसत्व आणि इतर आवश्यक गोष्टींची तपासणी करा.
पंधरा. माणसाच्या आयुष्यातील एकटेपणा जितका वाढतो तितका तणाव देखील वाढू लागतो. एखादी गोष्ट स्वतःकडेच ठेवणे आणि त्यावर वारंवार विचार करण्यामुळे तणाव वाढतो. त्यामुळे तणाव दूर करण्यासाठी इतरांमध्ये मिसळणं, मित्रमैत्रिणींना वेळ देणं किंवा कुठेतरी बाहेर फिरायला जाणं अशा गोष्टी केल्या पाहिजेत. फिरायला गेल्यावर आपण मित्रमैत्रिणींमध्ये आणि गप्पांमध्ये व्यस्त होतो आणि तणाव येत नाही. सोळा. तणाव दूर करण्यासाठी तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात फिरू शकता. नैसर्गिक वातावरणात फिरल्याने तणाव दूर होतो. निसर्गामुळे नैराश्य, चिंता आणि सर्व प्रकारचा ताण दूर होतो. आत्मसन्मान आणि आत्मविश्वास वाढतो. त्यामुळे ट्रेकिंग किंवा ऐतिहासिक स्थळांना भेट देत राहा. सतरा. तुम्हाला जास्त तणाव जाणवत असेल तर व्यायाम करणे हा सोपा उपाय आहे. नियमित व्यायाम केल्याने नकारात्मक विचार दूर होतात आणि स्वतःमधला आत्मविश्वास वाढतो. झुंबा, एरोबिक्स सारखे व्यायाम केल्याने देखील तणाव दूर होतो. अठरा. योगा किंवा ध्यान केल्यामुळे देखील तणाव दूर होतो. योगामुळे नकारात्मक विचार दूर राहतात आणि ताण नाहीसा होतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब.
एकोणीस. मानसिक तणाव दूर करण्याचा योग्य उपाय म्हणजे अनावश्यक विचारांत वेळ न घालवणे. तुम्ही शक्य तितके व्यस्त राहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आवडीचे छंद जोपासा. एखादी कला अंगी बाळगा आणि त्यासाठीच तुमचा पूर्ण वेळ द्या. गायन, शिवणकाम, विणकाम, चित्रकला यासारख्या गोष्टींना वेळ द्या. वीस. तुमचा आत्मविश्वास वाढेल अशा गोष्टींना स्वतःचा वेळ द्या. आत्मविश्वास वाढला की मनात नेहमी सकारात्मक विचार येतात आणि संकटाला सामोरं जाणं सोपं जातं. Gym, driving class, dance class तुम्ही लावू शकता. त्यामुळे तुमचा तणाव नक्कीच दूर होईल. एकवीस. तणावमुक्त दिवस घालवण्यासाठी सकाळी मोबाईल वापरू नका. मोबाईलपासून थोडे दूर राहा आणि गरज असली तरच मोबाईल वापरा. यामुळे तुम्ही तणावमुक्त आणि चिंतामुक्त राहाल. मोबाईल फोनऐवजी वर्तमानपत्र वाचण्याला प्राधान्य द्या. तणावमुक्त राहण्यासाठी ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.